मी खरं सांगू का तुम्हाला, मला पहिल्यापासून तुम्हीच आवडत आहे.
मग कशाला भेटायचं कधी
काय आता आई बापांनी दिले हे करून, मला तर बिलकुल आवडत नाही, काहीच नाही.
याला सोडून दे, आपण जाऊ पळून कुठे तरी.
हाय ना?
मग काय.
पण मग मला व्यवस्थित जीव लावशाल ना?
हो मग.
नक्की का?
नक्की नक्की.
हा ना?
कधी सोडणार?
हे बाई, हे मला त्या बाबूरावचा आवाज येऊ राहिला, आले का काय काय माहिती बाई.
आलं का तुला त्रास घेऊन जाऊ का?
जनावर आहे, चारा पाणी करतो.
पळा तुम्ही पळा.
चल. काय हा काय आला?
कोण?
हा कोण होता?
कुठं कोण होत?
काय माहिती?
कुठं कोण होत इथं?
म्हणजे बाट डोळ्याने पाहिलं आता.
काय?
पळत गेलाय तो.
कोण कोण होत?
कोण होता म्हणजे? कोण होता आटा घ्या.
कुठं कोण होत?
कोण होता म्हणजे?
मी तर पाहिलं नाही बाई.
अरे असा काम केला होता.
इकडून पळाला का?
इकडे असा पळाला.
गोठ्यातून?
आता येडे झाले म्हणजे बाट डोळ्याने पाहिलाय.
येडे बिडे झाले काय तुम्ही? ना तुम्ही ना
खरा बोल बरं का तुला सांगतो हा. या इथे डमीत व्हायची का ते काय माहिती? गोट्यात घालू काय करत होती त्याला?
कुठे काय करीत होते?
काय करत होती? हा काय रे तेव्हा खरं सांगतो, काल आलता?
काहीच करीत नव्हते तुम्ही, बळजबरीच नका हे करू. कोण?
काल आलता तो तो जाडा कापक्या.
मी पाहिलाच नाही बाई, मला नका विचारू.
तो पाहिले म्हणजे अरे मी ऐकलंय.
काय ऐकलं?
मानावर आला बरं पळ बरं तू. हा हा तू बोलली तू.
कोण म्हणलं? बाई तुमचं तर पक्क डोक्यामध्ये ना लय खूळ बसले बाई संशयाचं.
म्हणजे?
हा, या संशया पाहिजे ना चांगल्या चांगल्याचे परपंच उद्ध्वस्त झाले.
अरे पण तू अशी करते का तू?
मी कुठं काय करू राहिले बाई?
मग तो काल आलता?
मला नाही माहित बाई, आला असेल गोमतीर पिमतीर पाहिला.
मग त्याच्या हातात कुठं काय होत? हा
तर मी सगळ्यात महत्वाची गोष्ट मी माणूसच पाहिलं नाही बाई, बाहेरून पळाला का आतून पळाला.
काय बोलत तू? हा मग तो गोमित्र यायला आलता, त्याने पळायचं काही काम आहे का?
मला तर लय शीण आलाय, मला आहे ना लय शीण आलाय बाई तुमच्या या संशय.
तो ये रडायचे नाटके बंद करा बाय, एका रट्ट्यात तुला खाली बसला आता. हा हा रडायचे नाटके करू नको.
म्हणजे या बाई तुमचं लय इजा झाला बिजा झाला तिजा झाला तुमचं सारखं चालू आहे हा?
सारखं नाही कमी काय तुला लाज वाटलंय आपल्याला सोन मुलं आले. हा
ए बाया काही झाला का लगेच काठी उचलायची, काही झाला का दगड उचलायचा, काही झाला का प- का निवी मारी त्या परवाच्या दिवशी तुम्ही मला बघुल्या बघुल्या खाली मारलं.
बघूया काही मारायचं कारण काय होतं मग? काय कारण होतं?
मला बाकीचं माहित नाही मला ना.
त्या दिवशी बरं मी डब्याला चालले. हा दोन तास लागत का डब्याला?
मग
नाही गे.
मग बसले होते, मला ठकी भेटली होती गप्पा मारत.
म्हणजे रात्रीची रात्रीची
मग काय बाया फिरत होत्या, मग ते भेटल्या मला, मी बसले गप्पा मारीत.
हा काय बा एवढं रात्रभर सांगत तुला बाय भेटल्या? हा
तुमचं नेमकं काय म्हणणं आहे मला सांगा बरं तुम्ही.
काय म्हणे बाल तुला आहे ना फारकतच पाहिजे मला आता.
म्हणजे
मला तुला ठेवायचंच नाही आता. हा तो दिवस तो दिवसा डावळाही राहताय ना पर आतापर्यंत काय तर मा मनात ठेवलं तुम्ही म्हणलं चुकली सर जाऊ द्या बा, पण तुझं डायरेक्ट आज गोट्यात गोट्यात घेऊन गोट्यात घेऊन काय करत होती?
मला कुठे तुमच्या संग राहायचंय म्हणा. तू ना नाही मा डोकंच आवड झाले. बरं झालं आला बाबा.
काय झालं? गाय गाय सुटली काय?
हा तुम्ही कुठे गेलते रे?
काय झालं?
ए बरे, तू कुठे गेलता?
हा?
काय झालं?
तू कुठे गेलता?
मी गावात गेलतो.
का आला?
गा- मारलं काय आईला? मारलं काय ना?
गायनी नाही मारलं, या बाईला ना मारलंय मला.
काय?
होय, आईला कस काय मारलं तुम्ही? हा, तुम्हाला किती वेळेस सांगितलंय आईवर हात नाही उचलायचा.
तो विचारलं का तिला काय केलंय, काय केलं तिला विचारलं का तो?
काय शेण भरलं असल?
अरे शेण नाही भरलं, शेण खाल्लं तिनं.
शेण खाल्लं?
शेण खाल्लं?
हा.
शेण
आत्या, तुम्ही शेण कधीपासून खायला लागले?
आता तूच पाय बाई, तुम्ही काय ते तो येड्यात काढितो एकपट.
काय काहीतरी असल तस सांगितलं असल कोणीतरी का शेण खाल्ल्यावर काही गोरं बिरं होत असल, म्हणजे तरुण पण राहत असल.
हा. होय आत्या, तुम्हाला अजून तरुण व्हायचंय.
कुशाल संशय घेतो दिवसा ढवळ्या मला म्हणतो का कोण बुवा होता गोठ्यामध्ये.
संशय?
लाज वाटते गेले या वयामध्ये.
अहो तुम तुम्हाला लाज वाटली पाहिजे, आई ह्या वयात असं करीन का?
बर तू सांग आता, तुम्ही तुम्ही तर मी आप घेतो याच्यावर.
हा हा
मी आलो तो लगेच पळाला.
मला आहे ना रोज तीच तीच गुलन तीच काडी, मला आहे ना रोज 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 या भांडण तंडाचं आहे, मला लय तकलीफ होऊ राहिली बाई. मीच मा वाटोळ कर
अहो काय करायला लागले तुम्ही?
अग अग आई कुठे चालली तू? अगं थांब ना.
हा जाऊ दे गेली तर.
राहिले तू म्हणतो.
अरे आपल्याला सून आली, आपल्याला सून मूल आहे, आपण कसं वागलं पाहिजे?
हा, तुला मी कुठं कुलूप लावून पाठविते? नाही नाही, तू सकाळीच घराच्या बाहेर निघाल्यावर तू वर तू तू का काही कुलूप लावून जात पाठविते का काय मी तुला?
हा हा ना नीट बॉल नीट
हा म्हणजे
काय बोलाता तुम्ही राव?
बाय, नीट बॉल.
बरं आई तसं खरंच काही नाही ना?
हा
कोण
अरे काय चावळत बाबा, अरे आता काय वय राहिलं का नातवंड खेळवायचं वय?
मग
हा म्हणतो बुवा पळाला गोठ्यातून.
कोण कोण पळालं होतं मग?
काच कोण पळाला काच काय?
असा निळा शर्ट घाले, निळा शर्ट घालेल त्यानं. हा
निळा?
होय का आत्या?
आणि बत्ती गोमित्र न्यायला आलता, त्याच्या हातात बाटली नाही काहीच नाही.
नाही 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 ती निळा निळा निळी ताडपत्री उडली असेल वारीनी,
काय ती निळी म्हणजे?
हा.
अरे पळताना मी पाहिलं रे बा डोळ्यानं.
निळा कलर होता म्हणल्यावर. अहो ते वारीनी उडेल असेल.
अहो ऐका ना एक मिनिट मामा, तुम्ही ना दारू पिता ना, तुम्हाला दारूच्या नशेत आहेत तुम्ही अजून पण, तुम्हाला काही कळायला नाही येते.
हा ना बर बर बरोबर आहे.
हा.
बरं बुवा पळताना तुला दिसला आणि मला दिसला नाही, तो डोळ्यावर काय भात बांधेल होता का काय?
तू अशा या बोटा तो का त्या बोटा उडू नको.
नाही, मी कबूलच नाही करणार,
हा तुमचं सगळं आवरलं पाच मग आवाज ऐकला.
मी नाही कबूल करणार.
हा
बरं एक काम करा ना, तुम्ही करा लपड बाहेर,
नाही बाबा आपल्याला नाही होत रे दादा लपडे.
का बरं?
मग होत नाही मग गप्प बसा ना.
म्हणजे तो आयला करू दे का, तो आयला करू दे का लपडे?
अरे हा का काही बिना लफड्याचा माव संशय घेतोय का?
हा असणार आहे.
याला घरी याला टाइम पुराणा ना, त्याच्यामुळे हा माई चेमको राहिला.
हा बाय.
हा
हय हय ते आलेत सगळे, सगळे आलेत.
अरे
येऊ दे येऊ दे, मॅच बोलावेल येऊ दे.
एवढे
हा मरू दे ना, याची वरातच काढी ते मी आज, जे
अहो आत्या कशाला बोलवायचं, आपल्या घरातल्या घरात केलं असतं ना.
उगाच हानते ना हानते यांना.
होईन ते होईन.
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
मीच केला होता फोन.
काय झालं?
उठ ग उटकळ हा माव संशय घेतो. हा इथून बुवा पळाला, तिकडं बुवाला भेटायला गेलती, तिकडं ते संडासला जाते, तिकडं बी बुवा उभा होता. याचा ह्या वयामध्ये हा मला अशा काट्या बोराट्या लावून राहिला, मला याच्या जवळ राहायचंच नाही.
काय बाबूराव, तुम्हाला पटायला पाहिजे, या वयामध्ये तुम्हाला हिशोबत आहे का?
हे बघा जस त्याच्या घरात तुझ्या त्याला माहित राहते. आता तुमच्या घरात काय चाललं आम्हाला काय माहिती.
का रे टकीच्या घरामध्ये तर तंगड्यावर तंगडे टाकून आणि तू बसेल राहतो तास तासभर चहा पियत.
आमच्या ए
इथे यांना अलीकडे आणा, त्यांना सांगा बरं समजून व्यवस्थित.
सखी गावातच राहते ना, यांना सगळ्यांना माहिती. तू ये नको समजू.
अरे आता बाबूराव, तुम्हाला आता सून मुलं लई बरोबर.
हा ब- बरोबर आहे, हा.
हा, उद्या आता तुमच्या घरामध्ये नातू येईल आणि तुम्ही आता हे नाटकं करू राहिले, आम्हाला काही कळत नाही तुमचं.
हा. आता नाटक मी नाही ना करीत.
अरे पण समजून घ्यायचं ना, आता या वयामध्ये जर तुम्ही आता या भांडणं करायचे.
अहो स्वतः आता बा आता काय सांग, माझ्या डोळ्याने पाहिलं हो. मी गावातून आलो, म्हणलं जरा चारा पाणी करा,
बरं बरं अ, बरं एक मिनिट. हा, काय डोळ्याने पाहिलं?
चारा पाणी करा म्हटलं. अहो मी येतोय कुठं मध्ये घुसायचा काय, आणि त्या पोरात मावाला आवाज ऐकला काय, ते पोरे जोरात पळून गेलो हो.
हा.
आणि ही
ते
कोणता?
गोट्यात होती ना.
एक मिनिट एक मिनिट. हा, पोरे जोरात पळालं म्हणजे ही आणि तो होता का?
पळ झाड आहे असा. हा दोघ जण.
बरं, तुमचं म्हणणं काय, दोघांचं लपड बरोबर?
हा हा.
तो पोरे कोण आहे त्याला हजर करायचं?
अ, ते पोर पोरग नव्हतच ना, हजर कसं करायचं?
आता तो हा. काय होता बघ, निळ्या शर्टवाला आहे.
अहो मामा, तुम्हाला डोक्यात फरक पडलाय, नव्हतं पोरगा.
नाही नाही.
अगं बाई.
अहो तुमचा गोठा आहे, थांबा, तुमचा गोठा आहे, शेण गोमतीर न्यायला आला असेल, काहीतरी आणायला आला
एक मिनिट एक मिनिट.
पण आई म्हणती
असेल.
नाही नाही, थांबा ना एक मिनिट. ते ये यांनी जर पाहिलंय ना तर त्याला हजर करा,
हा कोण होता आज बोलतो तो? तू म्हणले ना मला गोमित्र न्यायला आलता, मग पळायचं बरं.
हजर करा ना त्याला.
गोमित्र न्यायला आले हो, पळायचं काय काम मग? मला पाहिलं हो,
मी काय म्हणतो, पळताना कोणी पाहिला?
मला पाय मी पाहिलं ना.
अरे
तुम्ही पाहिला ना?
मग
कोण आता पण तुम्ही सपा
मग तुम्ही हजर करा नाही का?
मला ओळखून आला.
ए बाबूराव, आज कोणाचं नाव कसं घेता तुम्ही?
तुम्ही तुम्ही
नाव नाव तर माहित असेल ना कोणतरी, तिला
मग हिला माहिती ना आता,
मी काय म्हणतो,
काय माहिती?
मग हिला बोलेल असेल ना.
अध्यक्ष नाही नाही.
बरं ऐका पाटील साहेब, मी गोठ्यात होते ना तर मीच पाहिलं नाही कोण पळाले.
मला एक गोष्ट कळतीये
अहो बाबूराव,
हा का?
अहो एवढी बोलली मी ऐकलं, मानावर आला पळ म्हणून.
बाबूराव, तुम्हाला जर मिटवायचं असेल तर त्याला हजर करा. इथं कोण येतो त्याला हजर करा, नाही तर नाही तर एक निष्पन्न होतंय का तुम्ही
म्हणजे
हो तुम्ही संशय घेता.
खोटं बोलताय.
हा तुम्ही का ना फोन
म्हणजे तुम्ही आज काय बोलायचं हो? तुम्ही तिच्याच बाजू मग तुमचं तिचं काय आहे का?
तुम्ही पळताना पाहिलं
मग
आता याला काय बोलायचं
काय काय
मग
बाबूराव तुम्ही?
या बा,
बाई
हे बघा,
बाबूराव
प्रत्येक
हा बरोबर.
बाबूराव
टायमाला बाई बाजू घेतल्यावर
तुम्हालाच का बोलवलं? तुम्हालाच का बोलवलं तिला?
तुमचे आटे ढिल्ले झाले,
हा?
हा बाबूराव तुम्ही ना
म्हणजे
तुम्हाला वयाची
तुम्हालाच का बोलवलं?
बरं का
गरज आहे.
तुमचं काय म्हणणं आहे
हा
हो
तुमचं?
अहो बाबूराव, तुम्ही ऐकत जा, तुम्हाला
बघा बाबूराव आहे ना, बाबूराव
काय
म्हणजे शोभत नाही. हं? तुम्ही
तुमचं काय आहे तिचं?
अयो
तुम्ही चांगलं
हा?
अरे काय बोल राहिले बाबा, आता पहा दे बाबू, पहा बाबूराव.
तुम्ही चांगलं पोथी पुराण वाचित आहे, तुम्हाला असं बोललं किंवा असं संशय केलं महापाप आहे.
सरपंच सरपंचाची असं बोलणं तुम्हाला पटत आहे का?
हं?
म्हणजे
बाबू हा
मग
ही गावचे सरपंच आहे, गावचा प्रमुख आहे, त्यांच्याशी तुम्ही असं बोलताय का?
सरपंच ते आता झाले हो, आता झाले ते.
अरे आता झाले मग काय? अरे
म्हणजे तुम्ही
चक्कर येऊ.
बाबूराव,
तुम्ही यांना म्हणताय अं, आईचं आणि यांचं लपड आहे, यांना म्हणताय
मग
अहो माझ्या आई सारख्या आईच्या वयाची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. पिकून गायला आले पार तुम्ही.
ए भाऊ नीट बोल जरा. हा
नीट बोल काय नीट बोल,
म्हणजे
नीट बोल जरा,
तुम्हाला पटलं
यांनी
माझ्या बायको बी पाहिजे.
का?
पार मला
पटलं का तुम्हाला?
हा ए
ग्रामपंचायतीची वस्तू
ए ए बाई ए बाई ए
हाय,
करून
बाई रडू नको, ए बाई ए बाई ए बाई रडू नको, रडू नको तू, रडू नको.
त्या तसा बेच का ते? हा? झालं काय तुला इकडं? हा?
पार यायला मला सरकारी मालमत्ता करून दिली.
अरे रडू नको, थांब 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 आपण भाऊ.
भाऊ काठी दे मारीच्या पावशे.
ए बाबूराव, ए बाबूराव बाबूराव बाबूराव, ए बाबूराव शांत राह.
कधी म्हणतो पोलीस पाटलाचं तो आलं पुढं, कधी म्हणतो सरपंचाचं तो आलं पुढं, कधी म्हणतो तंटामुक्ती अध्यक्षाचं तो आलं पुढं, इतक्यात म्हणतो गोट्यातून बोपाळा.
मग त्यालाच काय सारखे पोरं करते?
अरे मी का काही नगरपालिकेचा ट्रॅक्टर आहे का काय कोणी येऊन बंगार.
रडू नको आई, आई रडू नको, रडू नको.
बाबूराव बाबूराव
अहो तुम्हाला हसाल काय झालं? मग आई रडती रावी इथं. तुम्ही मिटवायला आले का वाढवायला आले?
अहो लोक माझ्या पाहायला आले, माझ्या पाहत्या तेव्हा या बाब्याचं वाटोळ होईल.
आई आई गाडीची काच फुटल, डोकं नको आजूळ, गाडीची काच फुटल. मग रडू नको.
जाते जाऊन.
अरे ते माझ्या पायाला बोलायची ना.
हो सरपंच, समजून सांगा ना.
बाबूराव, ओ बाबूराव, तुम्हाला ना अजिबात हे
सरपंच हे
हा
शोभत नाही, तुम्ही चुकीच्या गोष्टी करू नका.
सरपंच
तुम्ही असं काही करू नका. तुम्ही चांगले कीर्तन वगैरे
हा
बरं आहे बघा पोलीस पाटील,
ऐकताय, पोथी पुराण वाचित आहे,
हा.
मला आहे ना मला फारकत लागते.
हे पाप करू नका.
तुमचा काय निर्णय याच्यात?
अहो, फार कधी काय तुम्ही तुकड्याची जाई होईल ना हो.
अहो मामा, तुम्हाला कळतंय का?
आहे बाय सोन बोल.
फारक नाही, फारक तिचं हे वय आहे का
नाही नाही, सुन मोर काय सांभाळेल तुम्हाला?
हा
तुमचं?
अहो
अहो लोक थुकतील आपल्यावर. हा, या म्हातार वयात तुम्हाला फारकती पाहिजे, मग जवानांनी काय करायचं? हा
नाही मला मा डोळ्या मा डोळ्याने मला पावत नाही, संपला विषय.
मला एकच बोलायचंय. मग तुला पावत नसल, तुला जर मला फारकत द्यायची असेल किंवा मला तुला जर मला मी लागतच नसल, आम्ही तिघं मायले का एक बाई एका बाजूला राहते, मी मायले एकाला आणि सुनाला घेऊन राहते, तू आज जाळा तिकडच कर.
नाही.
तुम्ही आपल्या गोठ्यात राहा, गोठ्यात राहा तुम्ही गोठ्यात.
तुला तुला आई सांभाळायची ना? हा मग तो बाहेर खाऊ दिसतोय.
बाबू बाबूराव
हा माय आई संशय
हा झाकड आईवर डाका झाकड आला करतो काय?
बाबूराव
हा या
संशय घेता.
काठी घ्या हो, काठी घ्या,
आईचा नालायक धरून
बाबूराव बाबूराव
काठी घ्या, एखाद्याला लागेल काठी बाजूला ठेवा.
हा?
असं नका करू बाबूराव.
मला एक गोष्ट म्हणायची आहे. तुम्ही तो माणूस पाहिला ना, पळताना पाहिला मग तुम्ही म्हणता ना जाड आहे, निळ्या शर्ट आलाय, त्याला इथं हजर करा.
हा बाय. हा
जो जो काही निर्णय होईल ना सोक्ष मोक्ष लगेच करून टाकू.
अहो पण त्याचं नाव नाही माहिती मला.
अरे मग तो पाहिलं होता तर तो पळायचा ना त्याच्या माग.
हा का?
नाही नाही एक मिनिट आहे बा,
अरे वा,
कॅमेरा लावून घ्या.
मला एक गोष्ट कळते काय माहितीये का, बाबूराव बाबूराव खोटं बोलतंय हे मला कळतंय.
शंभर टक्के खोटं बोल.
कारण याचं कारण एक आहे का ते म्हणते जाडा होता, निळ्या शर्टवाला, अ, कोण होता काय होता यांना माहित नाही.
हो.
हा म्हणजे तुम्हाला माहित का नाही?
आता ओळखीचं नाही ना.
बरोबर आहे.
अरे ओळखीचं नाही, कोणाचं नाव घ्या त्या.
एक काम करा, कॅमेरा लावून घ्या, कॅमेरे घ्या इथं गोठ्यात लावून,
मग तो तू चोर असू शकतो ना,
हा, आपल्या गोठ्यात काहीतरी चोरायला आला असेल, तो काय विचार
कॅमेरे घ्या लावून, कॅमेरे.
हा
करत नाही तुम्ही?
चोर असू शकतो.
आता गोट्यात काय चोरा रे? शान
म्हशी
मग
सोड, शान आणि म्हशी राहते फक्त.
अहो मग काय म्हशी नाही चोरू शकत का माणूस?
म्हशी न्यायला सोडून मग म्हशी
हा,
मग येत होते ना गोट्यात.
अहो मग असून द्या ना, ते तिकडे काहीतरी करत असेल
मग तुमचं काय म्हणणं आहे? मी काय म्हैस होते काय तो मला चोरायला आला होता?
हा आणि तुम्ही एक बायलावानी मार राहिले.
मग.
बाबूराव तुम्ही ये बा, तुम्ही आता पार पिकून गळायला आले, तुम्हाला काही लाज वाटायला पाहिजे.
हा, अहो यांच्या मसण्यात गावऱ्या चालल्या, या बाबूरावला पटायला
हा मग
अहो पाटील यांनी माणूस पाहिला नाही काय नाही, दडा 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 आणि त्या काट्या टाकी सुटलो.
पाहिजे. हा बाबूराव, बाबूराव, बाबूराव तुम्ही जर आता ना
जाऊन द्या, जाऊन द्या त्यांना.
असं पुराव्यासोबत काहीच बोलू नाही माणसानी.
बरं का, हो बाबूराव चुकीचं काम करू नका, नाही तर ना
हा
चल
तुम्हाला ना तुम्हाला आम्ही हे करू बरं का.
बाबूराव बाबूराव तुमचा एक आदर्श आहे गावामध्ये.
हो
सगळे लोक काय म्हणते माहितीये का, आमची चर्चा होती कधी कधी मीटिंग मध्ये सुद्धा विषय निघतो.
कीर्तनाला एक दिवस नाही हो हे.
तुम्ही एवढा तुम्ही एवढा मोठा एवढा मोठा हत्ती सांभाळीत्या.
मग
कीर्तनाला यायला तुम्हाला सांगू, हिच्यामुळे येता येत नाही ना.
तिच्यामुळे माहिती का ती काही.
हा कीर्तनाला अकरा साडे अकरा वाजता त्या.
हा मग
हा मग हा?
त्याच्या जीवाला वाटत मी जर कीर्तनाला गेलो तर ही घरात बुवा घालीत का.
अरे बापरे.
म्हणजे माझी आई इथं बावन बायाचा बचत गट सांभाळती,
या बा ऐका,
हा बरोबर,
मी काय म्हणतो मी काय म्हणतो ऐका हो बाबूराव, आता तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा हे करशाल ना, तुमच्याकडे मोबाईल आहे बरोबर आहे की नाही, तुम्ही व्हिडिओ शूटिंग
बचत गट एकटी. हा हे असं करीन.
हो हो बरोबर, प्रूफ द्या आम्हाला, पुरावा द्या.
काढा, प्रॉपर पुरावा द्या आम्हाला आणि लगेच तुमची जाहीर फारकत करून टाकू आम्ही सगळेजण सपोर्ट करू तुम्हाला.
आणि
त्याला तुम्ही समजून सांगा, अशी वागू नको परत बाबराव काय
मी काय म्हणतो ए बा,
असे बुवा ठेवायचे असले आणि बुवा सांभाळायचे असले तर काय कोणी समज दिली तर काही माणूस करत का नाही करत, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. पण मी करीत नाही हो बाई, मी
तू करणारच बा, तू करणारच बा.
मी काय म्हणतो ए बा, हो ऐका, तिला समज द्यायचा विषय विषयच नाही याच्यामध्ये, कारण तुम्ही समोरच्याचं नावही सांगत नाही, समोरच्याला तुम्ही म्हणता ओळखीचा नाही, म्हणजे हा पुरावा नाहीच आहे का तू ती खरंच झालंय म्हणून, विषयच नाही
करीतच नाही, काय सांगू.
आयला तो पळाला रे आता इकडं.
काय. अरे
चला बरं बघू, चला चला
काय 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 मागं.
मग तुम्ही पळायचं ना त्या माग.
तिकडे बघू, चला.
चला, भांडणं तांडणं नका करू, काहीतरी अडेपणा का चालू तुमचं.
हो बाबूराव, सगळ्या गोष्टीत एक गोष्ट आहे हे बा, तुमचे आता वय राहिले किती, तुम्हाला आता सात नातू आहे.
मग
तुम्ही आता ना हे असे एकमेकात संशय घे घेणं बंद करा आणि जरा गावची मनी आपली हे नका मलिन नका करू, कारण आपल्या गावाचं चांगलं नाव आहे.
अरे या संशयापायी ना, या संशयापायी खूप घर बरबाद झालेले, मर्डर होत्या, किती काय काय प्रॉब्लेम आहे त्या.
हो हो. आणि काय आहे माहिती का, नवरा बायकोच्या भांडणामध्ये ना हे काय आहे, हे मध्येच लाल होते.
हा बरोबर.
अहो मामा, तुम्ही हा विचार नाही केला.
आलं का ध्यानात? हा.
तुम्ही आता आत्यांवर शक खाताय, उद्या हा तुमचाच मुलगा आहे, तुमचा मुलगा पण माझ्यावर शक खायला बसलाय.
हो.
मला असं त्यांनी रस्त्यावर मारलं तर मग तुम्हाला काय वाटल?
तरी तो
म्हणजे तू असं करशील का?
अरे
नाही नाही
काठी
अरे अरे
अरे का
नाही.
अरे अरे
अरे बाप ना
अहो मी काय
कुठे काठी? काठी कुठे?
सून बाई तशी नाही सून.
अरे बाबा एकाच मिटावलं
तू कस काय म्हणली?
अहो मी सारखी आहे.
ए भाऊ, ए भाऊ, ए दादा, ए तू त्याचा नंबर लावून राहिला का आता? बस ना गप.
ते म्हणते मी असं केलं तर म्हणजे
बरं चला येऊ का आम्ही?
बाई, एकाच मिटावलं आणि त्याला लगेच पेटावलं.
हो बस गप, सोडू शकतो.
ए, चहा पाणी नका
नाही नाही, कॅमे
चल
बरं का.
कॅमेरेच लावून घेतो मी. मी गोठ्यात कॅमेरे लावून घेतो.
बरं लाव. ए बाबा, ए ए
हा
तुम्ही ना दोघं बापले की एक काम करा,
नाही तर गोटाच बंद करू टाकू.
हा हा
मी काय म्हणते,
आत्या तुम्हाला माहिती का, ह्या दोघं बाप
नकोच.
तू तू थांब आता, तू माझा ऐक, तुम्ही दोघं बापले की एक काम करा, आम्हाला दोघांना लाईन दोघींना ना कुठेतरी राखोळी घाला, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही राहणार.
लेकांना सारख्याला वारके, दोघांच्या डोक्यात मेंदू नाहीये. हा
अरे असं कुठं चालत असतंय का?
कॅमेरा लावून घेतो, बघू मग.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
हा बरोबर, बापाच्याच हातावर हात मारला तुम्ही.
बस तू नाही तर तुझ्या गालावर हात मारीन.
हो मी काय म्हणतो ऐका हो, ते तिकडे ना लय मोठा मॅटर व्हायले, आम्हाला तिकडे जायचंय, मारा मारा व्हायले, एकदम
हा
हो हो.
डोके टाके फुटले, आम्हाला तिकडे जायचंय.
आणि हे बघ
तुम्ही भांडणं तंडणं करू नका, आम्ही लागलं तर संध्याकाळी सगळेजण येऊ, परत एक बैठक घेऊ आपण, भांडणं तंडणं करू नका तुम्ही.
ओ रात्री
एकदा आहे ना,
चला बस सरपंच,
नका येऊ, ओ रात्री नका येऊ, ओ
ओ रात्री नका येऊ.
सरपंच चला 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 पाटील चला,
रात्री नका येऊ, ओ ओ रात्री नका येऊ,
काय ना बरं का, हा बाबूराव याच्या डोक्यात फरक पडेल नाही, हा कोणावर संशय बरं
नाही
सोडा तुम्ही
का.
अहो अहो
रात्री नका येऊ पोलीस
परत आम्ही येणार नाही बरं
जा जा जा,
पाटील, रात्री नका येऊ.
का, तुम्ही आता येणं
अहो जा
चला.
केलं आम्ही येणार नाही परत.
जा जा.
दिवसा काय आहे त्या पण रात्री नका येऊ.
तुला माहिती रात्री आले तर तू परत तुला वाटेल का माझ्यासाठीच आले म्हणून. अरे सुधर.
म्हणून सांगितलं द्यायला रात्री नका येऊ.
बरं ते मी गिऱ्हाईक बघतो गायन म्हशीला. चला.
नाही तो गोट्याच बंद करू टाकू, गोट्याच बंद करायचा
का बटन बंद म्हणजे काय आम्हाला आता घरात बांधील ठेवायचं का काय तुम्हाला?
नाही. गोट्यातला कसं आहे
अरे गोट्यात गोठा बंद करू राहिला बोन पायी, त्याच्यापेक्षा तू त्या गोठ्यामध्ये पालथा पडत जाईन, तू शेण उचली जाय ना.
आणि यांना पण सोबत न्यायचा.
आणि तुला आणि तुला सोडू देऊ का मोकळं?
हा?
तुला मोकळं सोडू का?
अय मी मी संशय नाही घेता,
हा
तुला मोकळं सोडू
जास्त बोलू नका.
बघितलं मी आता.
का? तुला मोकळं सोडू?
तू बी जास्त नको चारशे वीस पाना करू, चाल वय घरात.
वय रे पुढं वय तिथे का याच्यावर ध्यान राहू दे.
हा लागला सुनाला बोलायला.
हा
कॅमेरावाल्याला फोन करतो, कॅमेरा घेतो बसून, थांबा.
हा.